अ, मित्रांनो, सर्वांना नमस्कार. मी Bhagvat Jumbad. अ, खरं तर Marathi मुलखामध्ये, महाराष्ट्रात असेल किंवा महाराष्ट्राबाहेर असेल, जगभरात जिथे कुठे Marathi माणूस राहतो त्या सर्व Marathi माणसांचं, सर्व Marathi जनतेचं, Marathi मुलखाचं मला खास करून आज अभिनंदन करावं असं वाटतंय. त्यामागचं कारण तितकंसं महत्त्वाचं आहे. म्हणजे जी अ, तीन भाषांची सक्ती, अ, जी हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न राज्य सरकारने पहिलीपासून ते चौथीपर्यंत करण्याचा प्रयत्न केला, जरी ती भाषा ऑप्शनल असली तरीसुद्धा पर्यायाने हिंदीच लादण्याचा प्रयत्न महाराष्ट्रावरती करण्यात आला. आणि ज्या पद्धतीने Marathi माणूस संपूर्ण एकत्र या ठिकाणी आला, त्यांनी दाखवून दिलं की जेव्हा जेव्हा Marathi माणसं हे आपल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती, Marathi माणसासाठी, Marathi मातीसाठी आणि आज Marathi भाषेसाठी एकत्र आले, तेव्हा कुठल्याही सत्तेला ते हादरवू शकतात. म्हणजे हा जिवंत आणि ज्वलंत इतिहास हा महाराष्ट्राच्या मातीचा, Marathi लोकांचा राहिलेलाच आहे. पण ती ह्या सर्व गोष्टींना जोडणारी महत्त्वाची दुवा जी म्हणजे Marathi, आणि Marathi टिकली पाहिजे. आताच जर बघितलं आपण की Marathi भाषेच्या बाबतीमध्ये विचार करत असताना Marathi शाळांची, जिल्हा परिषद शाळांची दुरावस्था महाराष्ट्रात कशा पद्धतीची आहे आणि त्यातल्या त्यात जर आता ही हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न सरकारने केला आणि हा महत्त्वाचा जो निर्णय होता, जी मराठीच्या बाबतीमध्ये जी वागणूक होती ती हाणून पाडली. आणि खरंच मला Marathi जनतेचं, Marathi नेत्यांचं, ज्या ज्या नेत्यांनी या प्रसंगी लढा देण्याचा प्रयत्न केला, ह्या गोष्टींना विरोध करण्याचा प्रयत्न केला आणि हा हिंदी सक्तीचा जो प्रयत्न होता तो हाणून पाडला, खरंच Marathi जनतेचं या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. ही अभिनंदनासारखीच ही गोष्ट आहे मला असं वाटतं. आत्ता मी तुम्हाला सांगतो की राज Thackerayंनी या प्रसंगी जी बातमी, जी पोस्ट केली ती तुम्हाला मी वाचून दाखवतो की इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याच्या नावाखाली हिंदी भाषा लादण्याचा निर्णय एकदाचा मागे घेतला. सरकारने या संबंधीतील दोन जी आर रद्द केले. याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही, कारण ही सक्ती फक्त आणि फक्त Marathi जनतेच्या रेट्यामुळे मागे घेतली गेली. हिंदी भाषेसाठी सरकार इतका अट्टहास का करत होते आणि यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता हे मात्र अजून गूढच आहे. पण महाराष्ट्रात विद्यार्थ्यांनी हिंदी शिकवावीच म्हणून तीन भाषा लादण्याचा जो प्रयत्न होता तो एकदाचा हाणून पाडला गेला आणि यासाठी महाराष्ट्रातील तमाम जनतेचं अभिनंदन. maharashtra Navnirman सेनेने एप्रिल दोन हजार पंचवीसपासून या विषयावर आवाज उठवला होता आणि तेव्हापासून हा मुद्दा तापायला लागला. त्यानंतर एक राजकीय पक्ष आवाज उठवायला लागला, म्हणजे त्यानंतर एक एक राजकीय पक्ष आवाज उठवायला लागले. maharashtra Navnirman सेनेने पक्षविरहित मोर्चा काढायचा ठरवल्यावर अनेक राजकीय पक्षांनी, संघटनांनी त्यात सहभागी होण्याची तयारी दाखवली. हा मोर्चा जर झाला असता तर इतका विशाल झाला असता की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला चळवळीच्या काळांची आठवण व्हावी.
कदाचित ह्या एकजुटीचा धसका सरकारने घेतला असेल, पण हरकत नाही, ही भीती असली पाहिजे. अजून एक गोष्ट, सरकारने पुन्हा एकदा नवीन समिती नेमली आहे. मी स्वच्छ शब्दात सांगतोय, समितीचा अहवाल येऊ दे किंवा नको येऊ दे, परंतु हे असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत म्हणजे नाहीत. ही गोष्ट सरकारने कायमची आपल्या मनात कोरून ठेवावी. हा निर्णय कायमचा रद्द झाला आहे असं आम्ही गृहीत धरतो आणि महाराष्ट्रातील जनतेने हेच गृहीत धरले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा समितीच्या अहवालाचा घोळ घालू नका, अन्यथा या समितीला महाराष्ट्रात काम करू दिले जाणार नाही याची सरकारने नोंद घ्यावी. आता Marathi माणसाने पण यातून बोध घ्यायला हवा. तुमच्या अस्तित्वाला, तुमच्या भाषेला नख लावायला आपलेच लोक बसलेत आणि त्यासाठी ते भाषेत त्यासाठी ते ज्या भाषेत शिकले, वाढले, जी भाषा त्यांची ओळख आहे त्यांच्याशी काही देणं घेणं नाही आहे. त्यांना कोणालाही कोणाला तरी खुश करायचं आहे बहुधा. यावेळेस Marathi मनाचा एकत्रित राग दिसला, तो पुन्हा पुन्हा दिसला पाहिजे. असो, पण भाषेसाठी Marathi माणसं एकवटताना दिसली हा आनंद आहे. हा कडवटपणा अधिक वृद्धिंगत होऊ दे आणि Marathi भाषा ज्ञानाची आणि जागतिक व्यवहाराची भाषा होऊ दे, हीच इच्छा. Marathi जनांचं पुन्हा एकदा अभिनंदन. तर महाराष्ट्रातील तमाम जनतेने ह्या जो निर्णय सरकारने घेतला आहे, हिंदी सक्ती होणार नाही किंवा तो जो जी आर होते ते दोन जी आर त्यांनी पाठीमागे घेतले, त्यामुळं संपूर्ण Marathi जनतेचं सोशल मीडियावर असतील, रस्त्यावरती असतील, माध्यमातून पत्रकारांनी, Marathi पत्रकारांनी असतील, सर्वांनीच या प्रसंगी आवाज उठवला आणि Marathi जनतेचा या ठिकाणी पुन्हा एकदा विजय झाला. मी खरंच मनापासून Marathi जनतेचं, Marathi जनांचं, Marathi मुलखाचं आणि ज्या मी भाषेत बोलतो Marathi भाषेचं अभिनंदन आपल्या सर्वांचं ह्या Marathi भाषेत करतो. धन्यवाद. आणि खास सगळ्यांना आज हा सप्रेम जय maharashtra.